नमस्कार, आपल्या डी एस डी मराठीसाठी D S D horror story स्पर्धा आपण आयोजित करत आहोत आणि त्याच्यासाठी ज्यांना हॉरर लिहिण्याची आवड आहे किंवा ज्यांच्या जीवनामध्ये काहीतरी भीतीदायक अशा घटना घडलेल्या आहेत किंवा त्यांनी कोणाकडून तरी काहीतरी अघटित घटना ऐकलेल्या असतील किंवा आपल्याकडे बघा ना, ते कोकणामध्ये काही भूतं असतात किंवा तो मुंजे असतो, पारावरचा मुंजे असतो किंवा त्या झाडावरचा मुंजे असतो किंवा त्यानंतर ती हाकामारी वगैरे असते किंवा अशा पद्धतीच्या अनेक गो गोष्टी, अनेक घटना ज्या आहेत त्या घटना अनेकांच्या जीवनामध्ये घडलेल्या असतात. अनेकांना काही थरारक अनुभव आलेले असतात किंवा एखाद्या ठिकाणाचा, एखाद्या भागाचा एखादा भीतीदायक इतिहास असेल किंवा भूताटकी असेल, भानामती असेल, तंत्रमंत्र असेल, यांच्यासारख्या ज्या घटना असतात त्या घटना कोणाला आलेले अनुभव असतील तर त्या तुम्ही स्टोरी रूपामध्ये आपल्याकडे पाठवू शकता किंवा तुमच्याकडे काल्पनिक स्टोरीसुद्धा तुम्ही ती बनवू शकता. आता ही जी घटना आहे किंवा ही जी स्टोरी आहे ती कमीत कमी तीनशे शब्दांपेक्षा जास्त असली पाहिजे आणि दोन हजार शब्द, हजार शब्द अशा पद्धतीनं ती असली पाहिजे, म्हणजे सविस्तर त्या गोष्टी आणि ती थरारक असली पाहिजे. आता ही घटना म्हणजे ही स्टोरी तुम्ही जे पाठवणार आहात तर ती कोणाचीही कॉपी नसावी किंवा ती स्वतःच लिहिलेली असली पाहिजे. त्याचबरोबर ते ते तुम्ही त्या स्टोरीला वर्डमध्ये टाईप करायचं आहे किंवा आपण जसं व्हॉट्सॲपला वगैरे पाठवताना टाईप्स करतो त्या पद्धतीनं ते टाईप करायचं आहे आणि त्याच्यानंतर ती कॉपी करता येईल अशा पद्धतीनं ते टायपिंग करायचं आणि ते टायपिंग तुम्ही मी आता जो मेल देतो आहे त्या मेलवरती तुम्ही टाकायचं आहे. आता त्यावरती ज्यावेळेस तुम्ही ती स्टोरी टाकाल त्यावेळेस त्या स्टोरीच्या बरोबरती एका कागदावरती स्वतःचं नाव, त्याचबरोबर ती स्वतःचा पत्ता, पत्ता म्हणजे थोडक्यामध्ये सांगितलं तरी चालेल. उदाहरणार्थ तुम्ही समजा नाशिकचे असाल तर नाशिक किंवा पुण्याचे असाल तर पुणे किंवा पुण्यामधले समजा तुम्ही येरवड्याचे असाल तर पुणे येरवडा अशा पद्धतीनं थोडक्यात पत्ता पाठवला तरी चालेल. त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर आणि स्टोरीचं नाव, त्याचबरोबर ते तुमचं एक डिक्लेश डिक्लरेशन त्या ह्याच्यावरती आलं पाहिजे, त्या कागदावरती आलं पाहिजे की ही स्टोरी स्वतंत्र आहे आणि ही कोणाची कॉपी केलेली नाही आहे आणि ह्यावरती पूर्णपणे माझा अधिकार आहे, अशा पद्धतीचं ते डिक्लरेशन द्यायचं, स्टोरीचं नाव टाकायचं आणि डिक्लेरेशन द्यायचं आणि त्याच्यानंतर खाली सही करायची. आणि हे सगळं लिहिलेलं म्हणजे नाव, पत्ता, मोबाईल नंबर, स्टोरीचं नाव आणि डिक्लरेशन आणि स्वतःची सही अशा केलेला जो कागद आहे त्या कागदाचा फोटो काढायचा आणि तो फोटोसुद्धा त्या मेलवरती टाकायचा आणि तो इकडं पाठवून द्यायचा. आणि त्यावरती ज्यावेळेस तुम्ही स्टोरी लिहाल, स्टोरी पाठवाल त्यावेळेस त्या स्टोरीवरती डी एस डी स्पर्धा भाग एक असा उल्लेख करा, कारण याच्यानंतर आपण अनेक स्पर्धा घेणार आहोत आणि त्यामुळे आता ही पहिली स्पर्धा आहे आणि त्यामुळे डी एस डी स्पर्धा एक अशा पद्धतीनं ते सुरुवातीला लिहायचं आहे. आता या सगळ्यामध्ये बक्षीस काय असणार आहे तर आपण आता खरं तर चॅनलवरती पहिल्यांदा अशा पद्धतीच्या स्पर्धेला सुरुवात करतोय, हॉरर स्टोरीच्या स्पर्धेला सुरुवात करतोय. त्याच्यामुळे पहिलं बक्षीस असेल पाच हजार रुपये, दुसरं बक्षीस असेल तीन हजार रुपये, तिसरं बक्षीस असेल दोन हजार रुपये.
आता हे जे बक्षीस आहे त्याचं वितरण कसं केलं जाईल, तर एक ते शंभर भाग जे आहेत, ज्यावेळेस काही स्टोरी येतील, स्टोरी आल्यानंतर त्या स्टोरी अपलोड केल्या जातील, अपलोड केल्यानंतर मग त्या स्टोरी लोकांपर्यंत पोहोचवल्या जातील आणि लोकं त्याच्यावरती प्रतिक्रिया देतील आणि ज्या स्टोरीला जास्तीत जास्त व्ह्यूज पडतील त्या स्टोरीला पहिला क्रमांक, म्हणजे एक भाग ते शंभर भाग अशा पद्धतीनं, म्हणजे एक ते शंभर स्टोरी ज्या आहेत त्या सगळ्या एकत्र केल्या जातील, त्या भाग लोकांपर्यंत पोहोचवल्या जातील आणि लोकं त्याचं विश्लेषण करतील आणि त्याच्यापैकी ज्याला जास्त व्ह्यूज पडतील तो भाग म्हणजे तो व्हिडिओ जो आहे त्याचा नंबर पहिला, त्याच्यानंतरच्या व्ह्यूजला दुसरा, त्याच्या नंबरच्या तिसरा. आता याच्यामध्ये आपण काय करणार, शंभर भाग झाल्यानंतर एकशे दहा भाग म्हणजे शंभर भाग पूर्ण झाले, त्यानंतर एकशे दहा भागानंतर एक दिवस असा ठरवायचा की ज्या दिवशी एक वेळ ठरवायची आणि त्या वेळेनुसार पूर्ण ॲनालिसिस त्या एका तासामध्ये अर्ध्या तासामध्ये करायचं की कोणत्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज पडलेले आहेत आणि त्याच वेळी त्या क्षणी बक्षीस जाहीर करायचं. आणि ज्या दिवशी ते बक्षीस जाहीर केलं जाईल त्यानंतर ते बक्षीस त्या विजेत्यांच्या अकाउंटवरती पाठवलं जाईल, ते पैसे पाठवले जातील. आता याच्यामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये एक आहे ती म्हणजे जर एखाद्या स्टोरीला बक्षीस मिळालं पण जर समजा नंतर कळलं की ही स्टोरी दुसऱ्याची आहे किंवा कॉपी पेस्ट केलेली आहे किंवा कोणाची तरी ढापून के हे केलेलं आहे असं जर समजलं तर मात्र जाहीर झालेलं बक्षीससुद्धा मिळणार नाही. आणि त्याच्यामुळेच आपण शंभर स्टोरी झाल्यानंतर काही दहा दिवसमध्ये गॅप घेतोय आणि त्याच्यानंतर मग ते एक दिवस ठरवून ते निकाल जो आहे तो जाहीर करतोय. त्यानंतर दुसरी गोष्ट की एक व्यक्ती एकापेक्षा जास्त कितीही स्टोरी पाठवू शकते. तिसरी गोष्ट, लेखक म्हणून ज्यावेळेस तुम्ही स्टोरी पाठवाल त्यावेळेस तुमचं नाव ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलं जाईल, कारण ते व्हिडिओमध्ये टाकलं जाणार नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो की बऱ्याच वेळा जर कोणी जर चुकून एखादी दुसऱ्याची स्टोरी पाठवली आणि ती गोष्ट जर समोर आली तर त्या व्हिडिओमधलं जे नाव आहे ते नाव कट करता येणार नाही, मग तो व्हिडिओ कट करावा लागेल. त्याच्यापेक्षा त्या लेखकाचं नाव जे आहे ते नाव डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलं जाईल आणि उद्या जर त्यांच्याकडून काही चुकीच्या गोष्टी आल्यासमोर तर ते नाव काढून टाकलं जाईल. त्याचबरोबर ती अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे की ह्या ज्या तुमच्याकडून येणाऱ्या ज्या स्टोरी आहेत त्या स्टोरी ह्या आमच्याकडे जमा होतील, त्यानंतर त्या स्टोरी वाचल्या जातील, त्यानंतर त्याच्यावरती अजून काय बदल करायचा तो बदल केला जाईल आणि नंतर त्या स्टोरी त्याच्या स्क्रिप्ट बनवल्या जातील. आता हे सगळं ठरवणारी टीम आहे, म्हणजे मी एकटा हे करू शकत नाही, म्हणजे मी एकटा कुठं कुठं काय काय करणार ना, म्हणजे व्हिडिओ बनवायचे, बाकीच्या गोष्टी सगळ्या करायला लागतात, त्याच्यामुळे बाकीची जी मंडळी आहेत ती करणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये कोणाची स्क्रिप्ट घ्यायची, कोणाची स्क्रिप्ट घ्यायची नाही किंवा कोणाचं काय आहे ते सगळं टीम ठरवणार आहे.
मा माझा त्याच्यामध्ये जास्त वाटा नसणार आहे. आता हे सगळं पाठवण्यासाठीचा मेल कोणता असेल तर D S D Spardha at the rate Gmail dot com. बघा, D S D S P A R D H A at the rate म्हणजे ते जिलेबीसारखं असतं ते, आणि G M A I L dot C O M, D S D Spardha at the rate Gmail dot com. आता या स्पर्धेची सुरुवात ज्या दिवशी तुमच्याकडे आता हा व्हिडिओ येतोय, साधारण आजची तारीख आहे पंचवीस मे, पंचवीस मे दोन हजार चोवीसपासून ते पंधरा जून दोन हजार चोवीसपर्यंत साधारणपणे वीस दिवसांच्यात ही स्पर्धा होईल. आणि याच्यामध्ये तो आता तुमचे जे म्हणजे ज्या स्टोरी येतील किंवा जी माहिती येईल तर त्या आधारे एक जूनपासून आपण या स्टोरीना सुरुवात करू. आता यामध्ये पहिल्या ज्या स्टोरी आहेत, पहिल्या पाच स्टोरी ज्या येतील, म्हणजे पहिल्या पाच स्टोरी एक जून, दोन जून, तीन जून, चार जून, पाच जून, या पाच जूनमध्ये एक ते पाच जूनपर्यंत ज्या स्टोरी आपण लोकांना सांगू किंवा ज्या अपलोड करू त्याचे जे लेखक असतील त्या लेखकांना प्रत्येकी पाचशे रुपये हे पर्सनली माझ्या वतीनं ते देण्यात येतील, कारण त्यांनी सुरुवातीलाच त्या स्टोरी पाठवल्या म्हणून. आणि त्याच्यानंतर बक्षीस वगैरेसाठी पण ते नंतर मिळालं त्यांना तर ते बक्षीससुद्धा त्यांना देण्यात येईल. आता परत एकदा सांगतो की हा मेल वगैरे सगळं पाहणारी एक टीम आहे, त्यामुळे ही स्पर्धा क कशा पद्धतीने हे तुम्हाला मी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आता त्याचा मेल आहे तो परत मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, D S D Spardha at the rate Gmail dot com. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्यावरती क्लिक करा आणि तुमच्याकडे जर काही माहिती असेल, दुसऱ्याकडची काही माहिती असेल तर ती तुमच्या शब्दामध्ये मांडून किंवा काल्पनिक एखादी स्टोरी तयार करून तुम्ही ती पाठवू शकता आणि आपल्या या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊ शकता. याबद्दल त्या तुमच्या सूचना काय असतील त्यासुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. आणि ह्या ही स्पर्धा एकदा यशस्वी झाली की त्याच्यानंतर अजून आपल्याला म्हणजेच डी एस डी स्पर्धा याच्यासाठीच हे मेल चालू केलेलं आहे. आपण अशा वेगवेगळ्या स्पर्धा पुढं घेत राहणार आहोत आणि लोकांशी कनेक्ट होत राहणार आहोत. तर तुमच्या प्रतिक्रियासुद्धा या ठिकाणी जरूर कळवा. पुन्हा भेटू पुढच्या भागा म्हणजे पुन्हा भेटू आता नवीन विषयासह आज रात्री साडेआठ वाजता. तोपर्यंत धन्यवाद.